हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? आम्ही पण छान आहोत, मस्त. मी सारिका आपल्या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी अगदी मनापासून स्वागत करत आहे. सगळ्यांना शुभ शुक्रवार, शुभ सकाळ. बघा, आईची ही आजची सेवा पूजा मी अशी केलेली आहे, बघू शकतो. भक्त इनवितो आईला इनवितो आई लखाबाई, भोळ्या भक्ताच्या घरी येऊन जा. आई लखाबाई, भोळ्या भक्ताच्या घरी येऊन जा. भक्त मारी तो हाका, आईला मारी तो हाका, मान कुंकाचा आई तुले येऊन जा. आई लखाबाई, भोळ्या भक्ताच्या घरी येऊन जा. बोल लक्ष्मीचं चांग भले, आईच्या गाडीवानाचं चांग भले. ओ लक्ष्मी मैया की जय. जय जय राम कृष्ण हरी. हरि ओम विठ्ठला, ओम नमः शिवाय. पांडुरंग हरी वासुदेव हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हे ईश्वरा भगवंता, हे परमेश्वरा परमात्मा, सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, निरोगी ठेव. सगळ्यांच्या सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण करा भगवंता. असेच तुमचे कृपा आशीर्वाद आम्हाला मिळू देत आणि आमच्याकडून तुमची सेवा अखंड घडू दे. हे परमेश्वरा, आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा भगवंता. आम्ही तुमचीच लेकरं बाळं आहोत. आम्हाला माफ करा, क्षमा करा ईश्वरा. आमच्याकडून तुमच्या सेवेत काही चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा मागते आई. हे माय माझे, क्षमा कर माता माऊली, क्षमा कर आई, क्षमा कर. बोल लक्ष्मीचं चांग भले, देवडीच्या आईचं चांग भले.